वर्षापूर्वी एस एस सीच्या परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वास मिळावा म्हणून एस एस सी सराव परीक्षेचा शुभारंभ केला. त्या कालखंडामध्ये माझे सहकारी आनंद सुतार हे माझ्याबरोबर काम करत होते. नंतर त्यांना मी त्या विभागाचा प्रमुखच बनवून टाकला. आजवर दीड लाख विद्यार्थ्यांना या सराव परीक्षेमध्ये पंचवीस वर्षात सहभाग घेतला. यावर्षी सुमारे नऊशे नऊ हजार नऊशे विद्यार्थी सहभाग घेत आहेत. एकूण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतोय, त्यांच्यामध्ये भीती नाहीशी होते आणि भविष्यकाळामध्ये आत्मविश्वास असणं हे ज्ञान घेण्याचं करता पहिले बॅकग्राऊंड तयार झाला असं मी समजतो. एकूणच सर्वांचं आपलं सहकार्य मिळत आहे. माझे सर्व सामाजिक जीवनामधले सर्व सहकारी, विविध राजकीय पक्षामध्ये असलेले लोक, तुम्ही विविध print media, electronic media, social मीडियाचे तुम्ही प्रतिनिधी, आज ही जबाबदारी संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक आणि आनंद सुतार हे चौघेजण त्या ठिकाणी पार पाडत आहेत आणि त्याचा नवी मुंबईच्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होतोय आणि भविष्यकाळात होईल असा माझा विश्वास आहे. मी मगाशी सांगितलं की आम्ही ज्याला परीक्षेला सातवीला ज्याला मी गेलो त्याला इथून बस दुसऱ्या दिवशी नक्की येईल याची गॅरंटी नव्हती. एम एच हायस्कूलच्या शाळेमध्ये आमची राहण्याची व्यवस्था झाली होती आणि न्यू इंग्लिश स्कूलला आमचं परीक्षेत सेंटर होतं. सातवीचं मी बोलतो, कोण बाजूला बसलंय कोण पुढे काही समजत नव्हतं. ठाणे जिल्ह्याचं शहर, तालुक्याचं शहर, त्या शहराचं सुद्धा महात्म्य त्याला सगळ्या लोकांना माहीत पडत नव्हतं. आणि अशा प्रकारच्या तणावामध्ये विद्यार्थी परीक्षा देत असत. पाठ केलेलं किंवा घेतलेलं ज्ञानसुद्धा त्यावेळेला विसरून जाण्याची परिस्थिती निर्माण व्हायची. अशा परिस्थितीमध्ये आजचे हे विद्यार्थी भाग्यवान आहेत. त्यांच्याकरता आम्ही त्यांच्या कुटुंबातल्याच एक घटक म्हणून आम्ही आत्मविश्वास त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं की आग्रह धरा, निग्रह करा, परंतु दुराग्रह करायचा नाही. खोट्या पद्धतीनं पास व्हायचा मार्ग कॉपी वगैरे करायची नाही. आणि जर दुर्दैवानं जर का एखाद्या विषयात अपयश आलं तर त्या ठिकाणी जीव ते एका वर्षीचं परीक्षेचं अपयश म्हणजे जीवनाचं अपयश नाही. आणि मी तरुणां विद्यार्थ्यांना सांगितलेलं की तुम्ही जगातल्या मोठ्या मोठ्या पॉलिटिकल आणि ज्यांनी अचिव्हमेंट केले अशा लोकांचा तुम्ही अभ्यास केलात तर ते कुठल्या ना कुठल्या प्रायमरी, सेकंडरी, कॉलेज जीवनामध्ये कधी ना कधी नापास झाले. म्हणजे याचा अर्थ तुम्ही नापास व्हा असा माझा तुम्हाला काही म्हणजे संदेश नाही, परंतु तुम्ही त्याविषयी अदरवाईज मनाला लावून न घेता काही काही विद्यार्थी आत्महत्येसाठी म्हणजे प्रवृत्त होतात, तर ते त्यांनी करू नये आणि त्याच्या आईवडिलांनी सुद्धा मुलांकडून यशाची अपेक्षा करावी, परंतु कुठे मरणाचे जीव घेण्या स्पर्धेमध्ये त्यांनी यश मिळवावं आणि जर नाही यश मिळालं तर त्यांना दूषण देण्याचं आईवडिलांनी सुद्धा ते काम करू नये, अशा प्रकारची भूमिका मी सांगितली.